अमेरिकेमध्ये आल्यावर बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या आणि त्यातली एक गोष्ट म्हणजे इथे रस्त्यावर भटकी कुत्री कुठेच बघायला मिळत नाही. प्रत्येक कुत्र्याचा ओनर हा त्याच्यासोबत असतो आणि कुत्र्यांना व्यवस्थित बांधलेलं असतं. आता हे ओनर कुत्र्यांना या साईड वॉकवर वॉक करण्यासाठी घेऊन येतात आणि तेव्हा जर का कुत्र्यांनी घाण केली तर ती घाण क्लीन करण्याची जबाबदारी ही त्या ओनरची असते. आणि म्हणून इथे हे साईड वॉकवर ना ठराविक अंतरावर तुम्हाला हे हिरव्या रंगाचे पेट वेस्ट स्टेशन किंवा Dog Station बघायला मिळतात. इथे पिश पिशव्यांचा एक बंच असतो आणि खाली डस्टबिन असते. त्याच्यामुळे कुत्र्यांनी जर का घाण केली तर ती घाण त्याच्या ओनरनी त्या पिशवीमध्ये गोळा करायची आणि तिथे जी खालती डस्टबिन आहे त्या डस्टबिनमध्ये टाकायची. असं जर नाही केलं तर ठराविक अमाऊंटचा जो फाईन आहे तो त्यांना पे करावा लागतो. त्यामुळे इथे रस्त्यावर कुठेच घाण दिसत नाही, शिवाय कुत्र्यांच्या भुंकण्याचा त्रास होत नाही. इथे कुत्र्यांसाठी वेगळी डॉग पार्कसुद्धा असतात आणि तुम्हाला जर का व्हिडिओमध्ये दिसत असेल तर हे त्या डॉग पार्कमधलंच कुत्र्यांना पाणी पिण्यासाठीचं बांधलेलं हे वॉटर फाउंटन आहे.